245 माढा विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क त्यांचे मूळ गाव असणाऱ्या देगाव या ठिकाणी देगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. अभिजीत पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावण्यापूर्वी कुटुंबियाच्या वतीनं त्यांना औक्षण करण्यात आलं होतं. अभिजीत पाटील यांनी मतदान केल्यानंतर प्रतिक्रिया देत असताना भावनिक झाल्याचंही पाहिलं. यावेळी प्रतिक्रिया देताना अभिजीत पाटील म्हणाले,
माझं ग्रामदैवत संध्याई देवी आणि सर्व थोरा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या गावानं, माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी नक्की माझ्या आईवडिलांची कृपा, सर्व ग्रामस्थांची, मतदारसंघातल्या थोरा महापुरुषां थोरांची आणि देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, जी.सी. मोहिते पाटील मोठे दादा, खासदार साहेब व सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली, सहकार्य केलं, त्या सर्वांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवार आणि मी माझं मतदान केलं. मला खूप त्या ठिकाणी आनंद होतो आहे आणि नक्कीच ही दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी घालवेन.